दिशादर्शक कमान श्री क्षेत्र माहूर नगरीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. या ठिकाणाहून माहूर शहराकडे एक रस्ता जातो आणि वर टेकडीवरती म्हणजे रेणुका माता मंदिर, दत्तप्रभू अनुसया मंदिराकडे एक रस्ता जातो. म्हणून या ठिकाणी अनेक लोक विदर्भातील असतील किंवा मराठवाड्यातील असतील, आपल्या श्रद्धास्थानातील पूर्वजाचं पिंडदान श्राद्ध या मातृतीर्थावर येऊन करतात. अनेक लोक या ठिकाणी ह्या मातृतीर्थाच्या बाजूला संत काशी विश्वनाथ बाबा संस्थान औरंगाबाद यांचा हा मठ आहे मातृतीर्थाच्या बाजूला. आपण इकडे बॅरिकेड लावलेलं आहे, गाड्या आणि छोटी मुलं मध्ये खेळायला जात असताना डायरेक्ट जाऊ नयेत म्हणून. तर हा आपल्याला या ठिकाणी दिसतोय मातृतीर्थ तलावाचा पूर्ण परिसर आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्या दर्शकांना मातृतीर्थ काय आहे हे पाहण्याला समजून येईल. तर हा मित्रांनो, निसर्ग असलेल्या माहूर तीर्थक्षेत्राच्या नगरीमध्ये अनेक क्षेत्र असे आहेत की जे विलोभनीय आहेत, पाहण्यासारखे आहेत. आपण नक्कीच या तीर्थक्षेत्राला, या पर्यटन क्षेत्राला भेट देऊ शकता. अतिशय विलोभनीय असं दृश्य दिसत आहे. हा छोटासा मातृतीर्थ तलाव आणि बाजूला निसर्गरम्य दाट जंगल असलेला, दाट सागवानी जंगल असलेला हा प्रदेश आणि या टेकडीवरती, या डोंगरावरती माता रेणुकाचं मंदिर, एका बाजूला किल्ल्याचा महाकाली बुरुज आपल्याला दिसतोय. चला तर आपण पुढे जाऊन त्या साईडने चित्रीकरण कव्हर करूया. काही सूचना या ठिकाणी आपल्याला दिसतात दिलेल्या या बोर्डावरती प्रशासनानं. काय आहेत त्या सूचना? मातृतीर्थ तलाव ही सांस्कृतिक ठेव आहे, त्याचे जतन करण्यासाठी खालील सूचनाचे पालन करावे. साबण वगैरे कॉमन सूचना आहेत ज्या की आपण कुठेही पाळल्या पाहिजेत. आणि हा जो बोर्ड आहे या ठिकाणी पवित्र मातृतीर्थाचं वर्णन सुद्धा केलेलं आहे, ते आपण पाहूया. मी या ठिकाणी हा बोर्ड आपल्याला दाखवतोय, आपण त्याला स्टॉप करून किंवा झूम करून आपण वाचू शकता.
व्हिडिओ आपण स्टॉप करून हा पूर्ण बोर्ड वाचू शकता. तर मी या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवतो या बोर्डामधलं पवित्र मातृतीर्थ वर्णन. भृगुकुलनंदन श्री जमदग्नी ऋषी व माता रेणुका हे कन्याकुब्ज नगरीत राहत असत. त्यांना वसु नाव खुडल्यामुळे आपल्याला पूर्ण दिसत नाही. वसु, विश्वास, ब्रह्मनु, बृहत्कर्ण व भगवान परशुराम असे 5 पुत्र होते. परशुराम हे भगवान विष्णूचे 6वे अवतार आहेत. एकदा उज्जैनी देशाचा राजा सहस्रबाहू कार्तवीर्य पर्यटनासाठी फिरत असताना तो ऋषीच्या आश्रमात आला असता त्याने कामधेनू गायीचे साह्याने श्री जमदग्नीचे असलेले वैभव पाहिले. राजाने ऋषींना कामधेनू गाय मागितल्या नंतर ऋषीने नकार दिल्याने त्यांनी बळजबरी गाय नेण्याचा प्रयत्न केला. ऋषीने विरोध केल्यानंतर त्यांच्यावर वार करून त्यांचा वध केला व रेणुका मातेवर 21 वार करून त्यांना जखमी केले. भगवान श्री परशुराम तिथे आल्यावर त्यांना कोऱ्या भूमीवर आईवडिलाचे अंत्येष्टी कर्म करण्याची आकाशवाणी झाली व परशुरामाने आईवडिलांना कावडीमध्ये घेतले व ते काशी, प्रयाग, ऋषिकेश असे अनेक तीर्थावर ब्रह्मत श्री क्षेत्र माहूर येथे आले असता इथे संस्कार करी हीच कोरी भूमी आहे अशी आकाशवाणी झाली. भगवान दत्तात्रेयांनी आचार्यत्व स्वीकारून परशुरामांना प्रथम पाण्याची निर्मिती करण्यास सांगितले व परशुरामांनी पूर्वेस सह्याद्री पर्वतावर एक बाण मारला व सह्याद्री पर्वतामधून मागे पहा. मागच्या बाजूला पण आपल्याला या ठिकाणी काहीतरी दिलेलं आहे, ते मोडलेलं आहे, परंतु बाण मारल्यानंतर सर्व तीर्थ घेऊन मंदाकिनी नागनदी प्रकटली व परशुरामाने त्यात तीर्थमाये स्नान केले. आईवडिलांना चे श्राद्ध घातले, आईवडिलांना स्नान घातले व दत्तात्रेय आदेशानुसार चिता रचली. जमदग्नीने व रेणुकादेवी मध्ये सती गेल्या. ही एक वेगळीच आख्यायिका आहे. रेणुका माता या ठिकाणी सती गेल्याचा उल्लेख या आख्यायिकामध्ये आहे. ही आख्यायिका प्रसिद्ध आहे. आणि अशा प्रकारे मातृतीर्थ म्हणून परशुरामाने बाण मारून हे कुंड तयार केल्याचा आख्यायिकामध्ये उल्लेख आहे. चला तर आपण या बाजूने कुंडाचा, मातृतीर्थाचा चित्रीकरण करूया. प्रशासनाने या ठिकाणच्या पर्यटकाला येण्यासाठी किंवा चालण्यासाठी, मातृतीर्थ कुंडाच्या आजूबाजूला जाण्यासाठी अतिशय व्यवस्थित प्रकारे रस्ता, झाडी, बसण्यासाठी आसन व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. हा जो कुंड आहे हा राज्य संरक्षित स्मारक म्हणून याचा उल्लेख आहे. इथे आदेशानुसार सहाय्यक संचालक पुरातत्व विभागाचा हा बोर्ड आहे. म्हणजे या ठिकाणी हे जे ठिकाण आहे हे संरक्षित ठिकाण आहे. पुरातत्व विभागाकडून संरक्षित केलेलं ठिकाण या ठिकाणी आपल्याला दिसतंय. अतिशय विलोभनीय दृश्य.
हा महाकाली बुरुज आणि रेणुका मातेचं मंदिर. मित्रांनो, किल्ल्याच्या इतिहासामध्ये सुद्धा आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे. आता हा सपाटीचा प्रदेश आहे, हा कुंडाच्या बाजूला हा सपाटीचा प्रदेश आहे, वरती किल्ला आहे. किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी किंवा विरोधकांकडून ज्यावेळेस आक्रमणकारीकडून किल्ल्यावर आक्रमण करण्यासाठी यायचे ते ह्या सपाट भूमीमध्येच या किल्ल्याच्या युद्धभाग म्हणून ह्या भूमीला आपण वाचलेला आहे इतिहासामध्ये. माहुरगड किल्ल्याचा युद्धभूमीचा भाग, कारण किल्ल्यावरून ज्यावेळेस शत्रू आपल्याला या ठिकाणी या सपाट भागामध्ये येऊन वसायचा, त्याची जी काय सैन्य आहे, सैन्य या ठिकाणी येऊन बसल्यानंतर वरून किल्ल्यावरून मारा केला जायचा किंवा मग खालून किल्ल्यावरती मारा केला जायचा. परंतु हे जे अंतर होतं ते वर टेकडीवर आणि खूप असल्यामुळे खालून शत्रूला त्याचा मारा करता येणं अशक्य बाब होती. म्हणून हा किल्ला बऱ्याच अंशी अजिंक्य राहिलेला आहे. गोंडवाना किल्ला आहे किंवा गोंडराजाचा हा किल्ला आहे यादवाच्या काळातील, किंवा या किल्ल्याचा वैभव खूप जुना आहे. शिवकालाच्याही पूर्वचा हा किल्ला आहे आपल्याला पाहावयास मिळतो. महाराष्ट्रात या किल्ल्याचंही वर्णन आपल्याला कमी ऐकायला मिळते, कारण हा जो भाग आहे आंध्रा तेलंगणा सीमालगत आहे किंवा जुन्या काळात गोंडवाना प्रदेश म्हणून आपल्याला या ठिकाणापासून ते आदिलाबाद किंवा तिकडे पलीकड चंद्रपूर हा जो पट्टा आहे, गडचिरोली चंद्रपूर हा संपूर्ण प्रदेश काही तेलंगणाचा भाग मिळून आणि काही विदर्भाचा भाग मिळून हा गोंडवाना प्रदेश आपल्याला जुना पाहायला मिळतो. आणि त्या गोंडवाना प्रदेशामध्ये गोंड राजाचा हा किल्ला आहे, त्याला रामगड सुद्धा म्हटलं जायचं आणि त्याचं नाव रामगडही काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी म्हणजे रामगड सुद्धा आहे. तो किल्ला गोंड राजाने बांधला असा उल्लेख आहे. त्या किल्ल्याच्यासाठी सुद्धा आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. 2018 सालीच किल्ल्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि किल्ल्याची इत्यंभूत संपूर्ण माहिती, अतिशय विस्तारित माहिती आपल्याकडे आहे, ती त्या व्हिडिओमध्ये आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण तो माहूरगडच्या किल्ल्याच्या इतिहासाचा आपण व्हिडिओसुद्धा टाकणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण चालत चालत या बाजूला आलेलो आहोत. या ठिकाणाहून आपल्याला सर्व संपूर्ण कुंड दिसत आहे. समोर निसर्गरम्य असं वातावरण दिसत आहे. सागवानी जंगलाचं दाट झाडी असलेलं हा डोंगर, डोंगर माथ्यावरती तीन तीर्थक्षेत्र, माता रेणुका, भगवान दत्तप्रभू आणि अनुसया मंदिर. तीन टेकड्यावरती तीन आहेत. दुसऱ्या डोंगरावर आपल्याला माहूरगडचा किल्ला दिसतो.
वनदेव दिसतं. अशा प्रकारचे या डोंगराच्या टेकडीवर तीर्थक्षेत्रे आहेत. खाली या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याशी आपल्याला हे ज्या ठिकाणी आपण चित्रीकरण करतो ते मातृतीर्थ कुंड, त्याची आख्यायिका आपण पाहिलेलीच आहे, ते दिसते विलोभनीय दृश्य त्याचं. त्याच्यानंतर माहूरच्या बसस्टँडच्या पलीकडच्या बाजू जर ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस आपल्याला पांडवलेणी दिसते. पांडवलेणीचा आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत आणि पांडवलेणीचा काय इतिहास आहे, ऐतिहासिक इतिहास, पौराणिक इतिहास, दोन्ही बाजूनं दोन्ही अँगलनं आपण त्याला सांगणार आहोत. कारण तो त्या पांडवलेणीमध्ये एक भुयारसुद्धा आपल्याला दिसते. तर ते भुयाराचं जे खंदक आपण त्याला म्हणू, ते किल्ल्याच्या दृष्टीनं किंवा त्या कोणत्या काळातला तो भुयार असू शकते याचाही आपण उल्लेख त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. लवकरच आपण पांडवलेणीच्या संपूर्ण माहितीसह एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत आपल्या दर्शकांसाठी. तर मित्रांनो, या ठिकाणाहून आपल्याला मातृतीर्थ कुंडाचं संपूर्ण दृश्य दिसत आहे. नक्कीच माहूरला आल्यानंतर आपण या स्थळाला भेट देऊन या विलोभनीय स्थळास आपल्या नजरकैदेमध्ये करू शकता. चला तर मित्रांनो, हा मातृतीर्थाचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबवतोय. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि हा जे कोणी निसर्गप्रेमी आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच शेअर करतील. Thank you, धन्यवाद. आपण चालत चालत ज्यावेळी आपण मातृतीर्थाकडे येतो, अतिशय विलोभनीय असं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मातृतीर्थाचा इतिहास किंवा आख्यायिका आपल्याला पुराणामध्ये, धर्मग्रंथामध्ये पाहावयास मिळतात. नक्कीच आपण मातृतीर्थाच्या आख्यायिका ऐकल्या असतील. अनेक प्रकारच्या आख्यायिका प्रसिद्ध आहेत या ठिकाणी. काही आख्यायिकामध्ये माता रेणुकाचं श्राद्ध घातल्याचं उल्लेख आहे या मातृतीर्थावरती आणि काही आख्यायिकामध्ये आपल्याला जमदाग्नीचं श्राद्ध घातल्याचाही उल्लेख आपल्याला या ठिकाणी मिळतो. आणि हे वर आपल्याला टेकडीवर जे दिसत आहे ते रेणुका मातेचं मंदिर आहे. तर मित्रांनो, हा आहे मातृतीर्थ तलाव. ज्या आख्यायिकामध्ये आपण ऐकतो की परशुरामानं बाण मारून हा मातृतीर्थ तलाव निर्माण केल्याची आख्यायिकामध्ये उल्लेख आहे.